नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख समाजसुधारकांवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी कोणती संस्था स्थापन केली होती? उत्तर आहे ऑप्शन ब, सत्यशोधक समाज. तर महात्मा फुलेंनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शूद्र अतिशूद्रांच्या सामाजिक उत्थानासाठी कार्य देखील केलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, ज्योतिबा फुलेंचे टोपण नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा हे त्यांना टोपण नाव मिळालेलं होतं. महात्मा फुलेंनी जे सामाजिक क्षेत्रात मोठे कार्य केलेलं होतं, तर त्यांचं कार्य पाहून त्यांना महात्मा ही उपाधी देण्यात आलेली आहे. प्रश्न 3, लोकहितवादी या नावाने कोण लेखन करत होते? तर लोकहितवादी या नावाने ऑप्शन बी गोपाळ हरी देशमुख हे लेखन करत होते आणि गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या टोपण नावाने शतपत्रे लिहिलेली आहेत, जी समाज प्रबोधनात्मक कार्य करत होती. प्रश्न 4, पहिली मुलींची शाळा पुण्यात कोणी सुरू केली? उत्तर आहे ऑप्शन ए सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. प्रश्न 5, स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ऑप्शन बी ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक 1882मध्ये लिहिलेले आहे आणि या पुस्तकातून त्यांनी स्त्री पुरुष समतेवर आधारित लेखन केलेले आहे. प्रश्न 6, सार्वजनिक ग्रंथालय ही संकल्पना महाराष्ट्रात कोणी आणली? उत्तर आहे ऑप्शन ए गोपाळ हरी देशमुख यांनी सार्वजनिक ग्रंथालय ही संकल्पना महाराष्ट्रात आणलेली आहे आणि ही त्यांनी लोकांच्या ज्ञानासाठी सार्वजनिक ग्रंथालय सुरू केलेली होती. प्रश्न 7, रमाबाई रानडे यांनी कोणती संस्था स्थापन केलेली होती? तर खालीलपैकी ऑप्शन ए आर्य महिला समाज ही संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली होती आणि ही त्यांनी स्त्री शिक्षणासाठी स्थापन केलेली होती, म्हणजे स्त्रियांना शिक्षण मिळावे यासाठी. प्रश्न 8, क्रांतिसिंह हे टोपणनाव कोणाला दिले गेले? उत्तर आहे ऑप्शन डी न्यायमूर्ती न ग चांदवडकर यांना ही उपाधी देण्यात आलेली आहे, म्हणजे टोपण नाव देण्यात आलेलं आहे, कारण त्यांच्या जे सामाजिक आणि न्याय क्षेत्रातील त्यांचं कार्य आहे ते पाहून त्यांना क्रांतिसिंह ही उपाधी देण्यात आलेली होती. प्रश्न 9, महात्मा फुलेंनी स्थापन केलेली पहिली शाळा कोणासाठी होती? उत्तर आहे ऑप्शन बी स्त्रियांसाठी. महात्मा फुले यांनी 1848मध्ये पुण्यात स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केलेली होती.
प्रश्न 10, विद्या हीच खरी भक्ती आहे हे ब्रीद कोणाचं होतं? तर विद्या हीच खरी भक्ती आहे हे ब्रीद वाक्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. त्यांनी शिक्षणाच्या महत्त्वावर भर देताना हे ब्रीदवाक्य मांडलेलं आहे. प्रश्न 11, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन सी महात्मा फुले यांनी केलेले. कधी? तर 1873 मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली. प्रश्न 12, लोकहितवादी हे टोपण नाव कोणी घेतले? उत्तर आहे ऑप्शन डी गोपाळ हरी देशमुख. प्रश्न 13, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला पक्ष कोणता? उत्तर आहे option D Independent Labour Party. हा त्यांनी 1936 मध्ये कामगारांच्या हक्कासाठी पक्ष स्थापन केलेला होता. प्रश्न 14, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले यांनी. हे पुस्तक धर्म आणि सामाजिक विषमतेवर टीका करणारे त्यांचं महत्त्वाचं पुस्तक आहे. प्रश्न 15, पुणे सार्वजनिक सभा याची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन सी महादेव गोविंद रानडे यांनी पुण्यातील सुधारकांनी 1870 मध्ये ही सभा स्थापन केलेली होती. प्रश्न 16, सत्यशोधक समाज या संस्थेचे उद्दिष्ट काय होते? उत्तर आहे ऑप्शन डी समाजातील विषमता नष्ट करणे हे या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट होते. त्याचबरोबर जातीभेद, अंधश्रद्धा, शोषणाविरुद्ध त्यांनी सत्यशोधक समाज जो होता तो कार्य करत होता. प्रश्न 17, शाहू महाराज कोणत्या समाज सुधारणेसाठी प्रसिद्ध होते? उत्तर आहे ऑप्शन सी वंचितांच्या शिक्षणासाठी. आता शाहू महाराजांनी काय केलं होतं? तर मागासवर्गीयांसाठी मोफत शिक्षण सुरू केलेलं होतं. प्रश्न 18, सावित्रीबाई फुले यांना कोणत्या क्षेत्रात अग्रगण्य मानले जातं? उत्तर आहे ऑप्शन बी शिक्षण क्षेत्रात. आता ह्या काय आहे, सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. प्रश्न 19, ज्योतिराव फुलेंनी कोणती संस्था स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन सी सत्यशोधक समाज. आणि ती कधी स्थापन केलेली आहे? 1873 मध्ये. आणि ही सामाजिक सुधारणेसाठी त्यांनी स्थापन केलेली होती. प्रश्न 20, विद्येचा मळा ही शाळा कोणी स्थापन केली होती? उत्तर आहे ऑप्शन ए सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा सुरू केलेली होती विद्येचा मळा, आणि ही पुण्यामध्ये सुरू केलेली होती. प्रश्न 21, महात्मा फुलेंचे टोपण नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन सी समाज पितामह. आणि हे त्यांना जे टोपण नाव आहे ते समाज सुधारणा कार्यासाठी महात्मा फुलेंना समाज पितामह म्हणून देखील ओळखलं जातं.
प्रश्न 22, राजाराम मोहन रॉय यांच्या संस्थेचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन ए, ब्राह्मो समाज. राजाराम मोहन रॉय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना करून सतीबंदीला काय केलेलं, सतीप्रथेला काय केलेला होता? विरोध केलेला होता. प्रश्न 23, रमाबाई रानडे यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? उत्तर आहे ऑप्शन ए, हिंदू विधवा आश्रम. तर रमाबाई रानडे यांनी विधवांच्या पुनर्वसनासाठी हिंदू विधवा आश्रमाची स्थापना केलेली होती. प्रश्न 24, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ऑप्शन सी, महात्मा फुले यांचे हे पुस्तक आहे आणि ते हे त्यांनी पुस्तक 1873 साली लिहिलेलं आहे. प्रश्न 25, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती चळवळ चालवली होती? उत्तर आहे ऑप्शन ए, चवदार तळ्याची जी चळवळ आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवली होती. आणि ही कशासाठी चालवली होती? तर अस्पृश्यांना पाणी हक्क मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार जे तळ्याची एक ही चळवळ होती त्यांची, तर ती चालवली होती. प्रश्न 26, महात्मा गांधींनी कोणत्या सुधारकासाठी महात्मा ही उपाधी दिली? उत्तर आहे महात्मा फुले यांना ही उपाधी दिलेली आहे. तर गांधींनी त्यांनी म्हणजे जे महात्मा फुले यांनी सामाजिक कार्य केलेलं होतं ते पाहून त्यांना ती महात्मा उपाधी दिलेली होती महात्मा गांधींनी. प्रश्न 27, प्रार्थना समाजाचे प्रमुख उद्देश कोणता होता? उत्तर आहे ऑप्शन बी, हिंदू धर्म सुधारणा. तर प्रार्थना समाज हा ब्राह्मो समाजाच्या धर्तीवर काय करत होता? हिंदू धर्मातील सुधारणा करण्यासाठी स्थापन केलेला होता. प्रश्न 28, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? उत्तर आहे ऑप्शन बी, बौद्ध धर्म स्वीकारला होता. 1956मध्ये त्यांनी हा बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. प्रश्न 29, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे 1927 साली बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. प्रश्न 30, सुधारक हे वृत्तपत्र कोणाचे आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, गोपाळ गणेश आगरकरांचे हे सुधारक वृत्तपत्र आहे आणि ते समाज सुधारणेसाठी त्यांनी चालवलं होतं. प्रश्न 31, लोकहितवादी या टोपण नावाने कोण लिहित असत? उत्तर आहे ऑप्शन सी, गोपाळ हरी देशमुख. प्रश्न 32, महात्मा फुलेंनी कोणत्या वर्गाच्या उन्नतीसाठी कार्य केले? उत्तर आहे ऑप्शन सी, दलित आणि शेतकरी वर्ग. तर फुले यांनी काय केलेलं आहे? तर शोषित, दलित आणि शेतकरी वर्गासाठी काम केलेलं होतं. प्रश्न 33, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता धर्म स्वीकारला? उत्तर आहे ऑप्शन डी, बौद्ध धर्म स्वीकारलेला 1956मध्ये नागपूर येथे.
प्रश्न 34, सत्यशोधक समाज कोणासाठी कार्य करत होता? उत्तर आहे ऑप्शन सी, दलित आणि बहुजन समाजासाठी सत्यशोधक समाज कार्य करत होता. प्रश्न 35, शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ऑप्शन सी, महात्मा फुले यांनी 1881मध्ये हे पुस्तक लिहिलेले आहे. शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांवर हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. प्रश्न 36, अण्णाभाऊ साठे यांची टोपण नाव काय होते? तर यांचं टोपण नाव आहे ऑप्शन सी, लोककवी. अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या लोककर्मी लेखनासाठी लोककवी म्हटले जाते. प्रश्न 37, सावित्रीबाई फुले यांनी कोणती शाळा सुरू केली? उत्तर आहे ऑप्शन बी, मुलींची पहिली शाळा 1848मध्ये पुण्यात त्यांनी सुरू केलेली होती. प्रश्न 38, छत्रपती शाहू महाराजांनी कोणत्या गोष्टीसाठी विशेष कार्य केले? उत्तर आहे ऑप्शन सी, सामाजिक समता व आरक्षणासाठी. तर शाहू महाराज हे पहिल्या आरक्षण धोरणाचे काय होते? तर प्रवर्तक होते आणि त्यांनी दलित व मागासवर्गीयांसाठी नोकऱ्यात काय दिलेलं आहे? आरक्षण देखील दिलेलं होतं. प्रश्न 39, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोठे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला? उत्तर आहे ऑप्शन बी, महाड या ठिकाणी 1927मध्ये त्यांनी अस्पृश्यांना पाणी मिळावे म्हणून महाड येथे सत्याग्रह केलेला होता. प्रश्न 40, महात्मा गांधींनी कोणत्या चळवळीद्वारे अस्पृश्यता विरोधात काम केलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, हरिजन सेवा आंदोलन. तर गांधीजींनी हरिजन म्हणजेच अस्पृश्य लोकांच्या उन्नती. प्रश्न 41, विद्या वाचून मत नाही, मत वाचून गती नाही हे विधान कोणाचे आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे वाक्य आहे. आणि याचा अर्थ आहे की विद्या फक्त असून चालत नाही किंवा शिक्षण फक्त असून चालत नाही, तर त्याचा योग्य वापर करता आला पाहिजे. हे त्यांनी लोकांना समजून सांगण्यासाठी हे वाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेलं होतं. आणि हे त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे, शिक्षण, मतदान व प्रगती यांचा संबंध सांगणारे प्रसिद्ध वाक्य आहे त्यांचं ते. प्रश्न 42, अण्णाभाऊ साठे यांचे टोपण नाव काय आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, लोकशाहीर हे त्यांचं टोपण नाव आहे. आणि हे त्यांना का देण्यात आलेलं आहे? तर लोकगीतांचा वापर व जनतेशी जोडलेपण यामुळे त्यांना हे टोपण नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न 43, महात्मा फुले यांची पत्नी कोण होत्या ज्यांनी शिक्षण प्रसारात मोलाची भूमिका बजावली? उत्तर आहे ऑप्शन सी, सावित्रीबाई फुले. या काय आहेत? तर भारतातील पहिल्या शिक्षिका, त्याचबरोबर त्यांनी समाजकार्य देखील केलेलं आहे आणि त्या समाजसुधारक देखील आहेत. प्रश्न 44, सत्यशोधक समाज कोणत्या वर्षी स्थापन झाला? उत्तर आहे ऑप्शन बी, 1873ला. आणि हा स्थापन केलेला आहे महात्मा फुले यांनी समाज जातीयंत व सामाजिक समाज समतेसाठी सुधारणा करण्यासाठी त्यांनी केलेला होता. प्रश्न 45, राजा राम मोहन रॉय यांनी कोणत्या विधवा संबंधी कुप्रथेचा विरोध केलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, सती प्रथा. तर या विरोधी त्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि तिचा अंत देखील त्यांनी केलेला आहे.
प्रश्न 46, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले यांनी 1873मध्ये हे लिहिलेलं आहे आणि जातीभेद व शोषणाविरुद्ध त्यांनी या पुस्तकातून आवाज उठवलेला होता. प्रश्न 47, गाडगेबाबांचे खरे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन सी देबूजी झिंगराजी जानोरकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे आणि ते स्वच्छता व अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य करत होते. प्रश्न 48, विद्येचा प्रसार हा समाज उन्नतीचा मार्ग आहे हे तत्व कोणत्या सुधारकाने मांडले? उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले यांनी हे जे तत्व आहे ते मांडलेलं होतं. तर त्याचबरोबर त्यांनी शिक्षण हेच शोषितांचे मुक्तीचे साधन आहे हेही त्यांनी वाक्य प्रतिपादन केलेलं आहे. प्रश्न 49, सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ऑप्शन सी महात्मा फुले यांचे हे पुस्तक आहे सार्वजनिक सत्यधर्म आणि या पुस्तकातून त्यांनी धार्मिक अंधश्रद्धा व जातीभेद यावर प्रकाश टाकलेला आहे. प्रश्न 50, छत्रपती शाहू महाराज कोणत्या संस्थेचे प्रमुख होते? उत्तर आहे ऑप्शन बी कोल्हापूर संस्थानाचे ते प्रमुख होते आणि त्यांनी भरपूर समाजसुधारणा देखील केलेल्या होत्या. प्रश्न 51, अण्णाभाऊ साठे यांचे कोणते साहित्य प्रसिद्ध आहे? उत्तर आहे ऑप्शन सी फकीरा हे त्यांचं प्रसिद्ध साहित्य आहे आणि ही त्यांची कादंबरी दलित संघर्षावर आधारित आहे. प्रश्न 52, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण, संघटन आणि संघर्ष हा संदेश कोणासाठी दिलेला होता? उत्तर आहे ऑप्शन सी दलित व मागासवर्गीयांसाठी त्यांनी हा संदेश दिलेला होता. तर दलित समाजाला उन्नतीसाठी शिक्षण, संघटन व संघर्ष हा त्रिसूत्रीचा जो संदेश आहे तो दिलेला होता त्यांनी. प्रश्न 53, प्रार्थना समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन बी महादेव गोविंद रानडे यांनी ह्या संस्थेची स्थापना केली होती 1867मध्ये आणि इतर सुधारकांनी देखील प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे महादेव गोविंद रानडेंसोबत. त्याचबरोबर त्यामार्फत त्यांनी समाज सुधारणा व धार्मिक सुधारणा देखील केलेल्या आहेत. प्रश्न 54, छत्रपती शाहू महाराज यांनी कोणत्या घटकांना शिक्षणासाठी आरक्षण दिले? उत्तर आहे ऑप्शन सी मागासवर्गीय समाजाला त्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये व शिक्षणात आरक्षण दिलेलं होतं. प्रश्न 55, आर्य समाज संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन ए दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज संस्थेची स्थापना केलेली होती 1875मध्ये मुंबई या ठिकाणी. प्रश्न 56, स्त्रियांच्या शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? तर स्त्रियांच्या शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था पंडिता रमाबाई यांनी 1889मध्ये पुण्यात केलेली होती आणि हे महिलांसाठी एक निवासी शिक्षण संस्थान होते.
प्रश्न 57, जातीभेद तळ्यात जातीभेद मळ्यात असे ठामपणे सांगणारे कोणते संत होते? तर ते होते ऑप्शन सी संत एकनाथ. यांनी समाजात जातीभेद नष्ट करावा म्हणून आपल्या कीर्तनातून व अभंगातून हा विचार मांडलेला आहे. प्रश्न 58, बहिष्कृत हितकारिणी सभा कोणत्या वर्षी स्थापन झाली? उत्तर आहे ऑप्शन 1924मध्ये. ऑप्शन बी हे उत्तर बरोबर आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या उन्नतीसाठी 1924मध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केलेली होती. प्रश्न 59, राजर्षी हे उपनाव कोणत्या समाजसुधारकाला दिलेले आहे? तर राजर्षी हे उपनाव ऑप्शन बी शाहू महाराजांना देण्यात आलेले आहे. तर लोककल्याणकारी धोरणांमुळे त्यांना ही उपाधी देण्यात आलेली होती. प्रश्न 60, सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर आहे ऑप्शन सी 1873मध्ये. तर 24 सप्टेंबर 1873ला महात्मा फुलेंनी या संस्थेची स्थापना केलेली आहे. प्रश्न 61, पेरियार ई रामास्वामी हे कोणत्या राज्यातील समाजसुधारक होते? तर हे ऑप्शन सी तमिळनाडू या राज्यातील समाजसुधारक आहेत. तर पेरियार तमिळनाडूतील प्रसिद्ध समाजसुधारक असून त्यांनी स्वाभिमान चळवळ व द्रविड चळवळ या दोन चळवळी सुरू केलेल्या होत्या. प्रश्न 62, ज्योतिबा फुले यांचे टोपणनाव? ऑप्शन बी महात्मा. प्रश्न 63, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले? ऑप्शन बी महात्मा फुले 1873मध्ये. प्रश्न 64, सावित्रीबाई फुले यांनी पहिली शाळा कुठे सुरू केली? तर पुण्यातील भिडेवाड्यात 1 जानेवारी 1848मध्ये त्यांनी ही सुरू केलेली होती. प्रश्न 65, मनुस्मृतीचा विरोधी कोण होता? तर मनुस्मृतीचा जो विरोध केलेला होता तो होता आंबेडकरांनी. त्यांनी 1927मध्ये मनुस्मृतीचे दहन करून जातीव्यवस्थेचा काय केलेला होता? विरोध केलेला होता. प्रश्न 66, सार्वजनिक सत्यधर्म ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन सी विष्णुशास्त्री पंडित यांनी ही संस्था स्थापन केलेली होती आणि ही जी संस्था आहे ती सत्य शोधण्याचे कार्य करत होती. प्रश्न 67, महिला शिक्षणासाठी हंटर आयोगासमोर साक्ष कोणी दिली होती? उत्तर आहे ऑप्शन सी पंडिता रमाबाई यांनी 1882मध्ये हंटर आयोगासमोर महिलांच्या शिक्षणाविषयी त्यांनी साक्ष दिलेली होती. प्रश्न 68, शिवाजीचे पोवाडे हे कोणी लिहिले आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन सी रामजोशी यांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर पोवाडे लिहून जनजागृती केलेली होती. प्रश्न 69, लोकहितवादी हे टोपण नाव कोणाला दिले गेले? ऑप्शन सी गोपाळ हरी देशमुख यांना.
प्रश्न 70, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या शिक्षणासाठी फी माफ केलेली होती? तर राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य व मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी फी माफ केलेली होती. प्रश्न 71, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले इंग्रजी पुस्तक कोणते होते? तर ते होते option C, the problem of the rupee. हे त्यांनी 1923मध्ये प्रकाशित झालेलं त्यांचं पुस्तक आहे आणि त्यातून त्यांनी भारतीय आर्थिक धोरणावर भाष्य केलेलं होतं. प्रश्न 72, बाल हक्कांचे पुरस्कर्ते म्हणून कोण प्रसिद्ध आहेत? उत्तर आहे ऑप्शन डी, साने गुरुजी. तर त्यांनी प्रेम, करुणा व समानतेचे संस्कार बालकांवर होण्यासाठी कार्य केलेले आहे. प्रश्न 73, रमाबाई रानडे यांनी कोणती संस्था स्थापन केली? उत्तर आहे ऑप्शन डी, सेवा सदन. 1908मध्ये त्यांनी ही स्त्रियांच्या शिक्षणासाठी स्थापन केली होती. प्रश्न 74, महात्मा फुले यांनी कोणत्या जातीच्या लोकांच्या उन्नतीसाठी कार्य केलेले आहे? ऑप्शन सी, शूद्र अतिशूद्रांच्या. तर शूद्र अतिशूद्र जो समाज आहे तर त्यांना शिक्षण, समता अधिकारासाठी महात्मा फुलेंनी आंदोलने चालवली होती. प्रश्न 75, साने गुरुजी यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, श्यामची आई. प्रश्न 76, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927मध्ये. प्रश्न 77, गोपाळ गणेश आगरकर हे कोणत्या चळवळीशी संबंधित होते? ऑप्शन सी, सुधारणावादी विचारसरणीशी ते चळवळी म्हणजे त्या चळवळीशी ते संबंधित होते. तर आगरकर हे बुद्धिवादी विचारांचे समर्थक असून त्यांनी समाज सुधारणा आणि धर्मविवेक यांवर भर दिलेला होता. प्रश्न 78, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे सांगणारे कोण होते? उत्तर आहे ऑप्शन बी, साने गुरुजी. तर साने गुरुजी यांनी शेतमजूर, गरीब व उपाशी जनतेच्या सन्मानासाठी हे विचार मांडलेले होते. प्रश्न 79, महात्मा फुले विद्यापीठ कुठे स्थित आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, पुणे या ठिकाणी. हे विद्यापीठ पुण्यात असून त्याचे नाव महात्मा फुले यांच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न 80, सामाजिक कार्यकर्ता म्हणून प्रसिद्ध असलेल्या ह. ना. आपटे यांचा जन्म कुठे झाला? ऑप्शन बी, नाशिक या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे आणि हे एक प्रसिद्ध समाजसुधारक होते. त्याचबरोबर त्यांनी मराठी भाषेतील साहित्याचे महत्त्वपूर्ण कार्य केलेले आहे. प्रश्न 81, महाराष्ट्रातील ब्राह्मणी संस्कृती विरोधी चळवळ कोणत्या समाजसुधारकांनी केली? तर ती केलेली आहे ऑप्शन ए, महात्मा फुले यांनी ब्राह्मणांच्या वर्चस्वशाही व अन्यायकारक वर्तनाच्या विरोधात जोरदार चळवळी सुरू केलेल्या होत्या. प्रश्न 82, नारी समाज सुधारणा या विचारधारेवर काम करणारी संस्था कोणती? उत्तर आहे ऑप्शन सी, स्त्री शिक्षा मंडळ.
प्रश्न 83, स्वातंत्र्यपूर्व काळातील टिळक व्रत कोणत्या समाजसुधारकांनी सुरू केले? उत्तर आहे ऑप्शन ए, लोकमान्य टिळक यांनी टिळक व्रत सुरू केलेले होते, जे स्वातंत्र्य संग्राम व समाजसुधारणा यांचा संगम होता. प्रश्न 84, दलित पॅन्थर हे संघटन कोणी सुरू केले? उत्तर आहे ऑप्शन बी, काशीराम यांनी दलित पॅन्थर हे संघटन सुरू केलेलं होतं, जे दलित समाजाच्या अधिकारांसाठी कार्य करत होतं. प्रश्न 85, बोधिसत्व या उपाधीचे स्वरूप कोणाचे आहे? उत्तर ए, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोधिसत्व म्हणून मान्यता मिळाली होती आणि हे त्यांनी बुद्धांच्या धम्माच्या शिकवणीला आधार बनवून समाजाच्या उन्नतीसाठी कार्य केले होतं. प्रश्न 86, मनुष्यवर्ग निर्मूलन व अस्पृश्यता विरोधी चळवळ यासाठी कोण प्रसिद्ध होता? उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर हे मनुष्यवर्ग निर्मूलन व अस्पृश्यता विरोधी आंदोलन यासाठी प्रसिद्ध होते. प्रश्न 87, नवी दिशा ह्या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? ऑप्शन ए, नारायण मेघाजी लोखंडे यांचे हे वृत्तपत्र आहे, जे सामाजिक सुधारणांसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न 88, विद्यार्थी चळवळ या संदर्भात झळ्या म्हणून कोण ओळखले जातं? उत्तर आहे ऑप्शन डी, श. वा. नवरे हे विद्यार्थ्यांसाठी चळवळी चालवणारे प्रसिद्ध समाजसुधारक होते. प्रश्न 89, सेवा समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ऑप्शन डी, शाहू महाराज यांनी सेवा समाज या संस्थेची स्थापना केलेली आहे, जी गरीब व मागासवर्गीय लोकांसाठी कार्य करत होती. प्रश्न 90, अन्याय वाचा चळवळ या चळवळीचा संबंध कोणाशी आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 91, लक्ष्मीबाई या टोपण नावाने कोण प्रसिद्ध आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी, रमाबाई रानडे यांना लक्ष्मीबाई या नावाने देखील ओळखले जाते, कारण त्यांनी महिलांच्या समाज सुधारणेसाठी केलेले कार्य त्यांचं अत्यंत महत्त्व असल्याने त्यांना लक्ष्मीबाई म्हणून ओळखले जातं. प्रश्न 92, विश्वनाथ वकील हे कोणत्या चळवळीचे कार्यकर्ते होते? उत्तर आहे ऑप्शन बी, ब्राह्मो समाज या चळवळीचे ते कार्यकर्ते होते आणि त्यांनी समाज सुधारणेसाठी अनेक उपक्रम राबवले होते. प्रश्न 93, संस्कारवर्धिनी हे मंडळ कोणी स्थापन केलेले होते? उत्तर आहे ऑप्शन बी, नारायण मेघाजी लोखंडे यांनी संस्कारवर्धिनी मंडळ स्थापन केलेलं होतं, जे सामाजिक सुधारणा व महिला शिक्षणासाठी कार्य करत होतं. प्रश्न 94, मराठी साहित्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे व सुधारक म्हणून प्रसिद्ध असलेले समाजसुधारक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन ए, गोपाळ गणेश आगरकर हे प्रसिद्ध लेखक, पत्रकार आणि समाजसुधारक होते. त्यांनी समाजाच्या विविध समस्यांवर लेखन देखील केलेलं आहे आणि समाजातील दडपणापासून मुक्तता मिळवण्यासाठी कार्य केलेलं होतं.
प्रश्न 95, गणेशोत्सवाला सामाजिक व सांस्कृतिक एकतेचे प्रतीक बनवणारे समाजसुधारक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन डी लोकमान्य टिळक यांनी गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रीय एकतेसाठी केलेला होता आणि लोकांच्या एकत्र येण्याचे व सामूहिक शक्तीचे ते प्रतीक बनलेलं होतं. प्रश्न 96, विवाह सुधारणा चळवळीला चालना देणारा समाजसुधारक कोण होता? तर ते आहेत ऑप्शन ए महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विवाह सुधारणा चळवळीला चालना दिली होती. त्याचबरोबर ते विधवा विवाह समानतेचे, मुलींचे शिक्षण, बालविवाह या विरोधात असलेल्या कार्यास कारणीभूत होते. प्रश्न 97, दर्पण वृत्तपत्राचे संस्थापक कोण? उत्तर आहे ऑप्शन ए आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे हे वृत्तपत्र आहे, जे मराठीत प्रकाशित झालेले पहिलं साप्ताहिक आहे, ज्यामुळे मराठी पत्रकारितेच्या क्षेत्रात काय झालेली होती, नवीन दिशा मिळालेली होती. प्रश्न 98, केसरी वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन सी बाळ गंगाधर टिळक यांचं हे वृत्तपत्र आहे. प्रश्न 99, गोपाळ गणेश आगरकर यांच्या केसरीमध्ये कोणत्या विषयावर लेखन केले? उत्तर आहे ऑप्शन सी समाज सुधारणा व राजकीय चळवळ या विषयांवर काय केलेलं होतं, त्या केसरीमध्ये लेखन केलेलं होतं. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या शाळेची स्थापना केली? उत्तर आहे ऑप्शन बी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केलेली होती. आणि या फर्ग्युसन कॉलेज आहे तर याच्याशी त्याचं घनिष्ठ नातं होतं आणि त्यांनी त्याच्या स्थापनेत महत्त्वाची भूमिका देखील बजावलेली होती. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 100 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.